नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंतसह मनमाड, चांदवड, येवला, निफाड, लासलगाव, विंचूर येथील आजचे अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजचे कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, पाहूयात नाशिक जिल्ह्यात संपूर्ण बाजारभाव काही निघाला. मनमाड सुरुवात करूया. एक हजार तीनशे क्विंटल आवक दाखल झाली. सातशे एकाहत्तरपासून तीन हजार अठ्ठावन्नपर्यंत कांदा विकला. सरासरी दोन हजार सातशेपर्यंत प्रति क्विंटलला इथे कांदा विकला गेला आहे. त्याचबरोबर चांदवड येथे सात हजार दोनशे क्विंटल आवक दाखल झाली. एक हजार पाचशेपासून तीन हजार तीनशे ऐंशी तर सरासरी दोन हजार नऊशेपर्यंत चांदवड मार्केटमध्ये आज कांदा विकला गेलेला आहे. तसेच पिंपळगाव बसवंत येथे तेरा हजार पाचशे क्विंटल आवक दाखल झाली. सातशेपासून तीन हजार तीनशे पंचवीस तर सरासरी दोन हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल या दराने पिंपळगाव बसवंतमध्ये आज कांद्याला बाजारभाव भेटलेला आहे. लासलगाव निफाड येथे एक हजार क्विंटल आवक दाखल झाली. एक हजारपासून तीन हजार अकरा तर सरासरी दोन हजार आठशे एकावन्नपर्यंत प्रति क्विंटलला लासलगाव निफाड येथे बाजारभाव भेटला. येवला आंध्र येथे दोन हजार क्विंटल आवक दाखल झाली. ती एक हजार तीनशे पन्नासपासून तीन हजार बावन्न सरासरी दोन हजार सातशेपर्यंत येवला आंध्र येथे उन्हा कांद्यासाठी आज बाजारभाव प्रति क्विंटलसाठी भेटलेला आहे. त्याचबरोबर येवला येथे चार हजार क्विंटल आवक दाखल झाली. एक हजार दोनशेपासून दोन हजार नऊशे एकावन्न तर सरासरी दोन हजार सहाशे पन्नासपर्यंत उन्हा कांदा येवला बाजार समितीमध्ये विकला गेला. शेतकरी मित्रांनो, येथे नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.